धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊ नका, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू. धनंजय मुंडे हा जातीवादी माणूस, मंत्रिपद दिल्यास मुंडेंना बाहेर फिरू देणार नाही, असा खोचक इशारा मराठा तरुणांनी दिला आहे. संतोष देशमुख यांची हत्या होऊन 5 ते 6 दिवस झाली तरी देखील अजून आरोपी पडद्याआड आहेत. पोलिसांनी जबाबदारी घेऊन आरोपींना 2 दिवसात हजर करू असा इशारा दिला होता, मात्र आरोपी अजून फरार आहेत. याचा निषेधार्थ म्हणून काल बीड जिल्हा कडकडीत बंद होता. राज्यभर याचे पडसाद उमटले होते. सोलापूर, पुणे, बीड, संभाजीनगर या ठिकाणी मोर्चे निघले. याच मोर्चामध्ये धनंजय मुंडे यांना टार्गेट केल्याचं दिसत आहे. धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देऊ नका, अन्यथा राज्यभर असेच गुन्हे होतील, असा इशारा सरकारला दिला आहे. तर काहींचं म्हणणं आहे, धनंजय मुंडे हा जातीवादी माणूस आहे.
मी तर म्हण याच्यामध्ये सर्वात जास्त जर असेल हरामखोर हा धनंजय मुंडे हरामखोर आहे. या धनंजय मुंडेंनी या जातीवाद केला, जातीवाद केला. मागच्या लोकसभेच्या वेळेस पाहिला आपण, त्या ठिकाणी त्यांनी गोळीबार सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. आणि यांनी हा धनंजय मुंडेंनी जर उद्या जर हा याला मंत्रीपद जर मिळालं तर आम्ही तर खोट सांगत नाही, एअरपोर्ट आमच्या बाजूलाच आहे विमानतळ, आम्ही विमानतळाच्या बाहेर याला निघून देणार नाही. या शासनाने याची दखल घ्यावी, कारण धनंजय मुंडे एवढा एवढा हरामखोर होतो, एवढा जातीवाद करणारा माणूस आहे. त्याच्यामुळं आज बिहार बीडचा आज लोक बिहार म्हणायला लागले महाराष्ट्रात, आम्हाला लाज वाटायला लागली. त्याच्या अगोदर जो हा धनंजय मुंडे आहे ना, याला सुद्धा बी पनिशमेंट मिळालं पाहिजे. याला या भारतीय जनता पार्टी कोणता पक्ष असू दो, पक्ष गेले खड्ड्यात, पण याला त्या ठिकाणी त्या धनंजय मुंडेला मंत्रीपद द्यायला नाही पाहिजे. त्या लायकाचं.
धनंजय मुंडे हा जातीवादी माणूस. धनंजय मुंडेंना आम्ही विमानतळाच्या बाहेर पाऊल ठेवू देणार नाही. सरकारला इशारा देतो, यांना मंत्रिपद देऊ नका. धनंजय मुंडे हा जातीवादी माणूस आहे, असा खोचक इशारा केला होता. तर पुढे छत्रपती संभाजीनगर नंतर सोलापूरमध्ये देखील त्याचे पडसाद उमटायला दिसू लागले. इथे देखील मोर्चा काढला. या मोर्चामध्ये धनंजय मुंडे यांना टार्गेट केल्याचं दिसत आहे. त्यांना मंत्रिपद देऊ नका, नाहीतर राज्यात असेच खून होतील, असे मोर्चे निघाले होते. काल पुणे, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर येथे मोर्चे निघाले होते. आता बीड जिल्ह्याच्या हत्येप्रकरणी सर्व महाराष्ट्रभर चर्चा होत आहे. या चर्चेचं कारण बनलं संतोष देशमुख यांची हत्या. या हत्यामागे वाल्मिक कराड यांचा हात आहे असं मानलं जातं. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे चांगले संबंध आहेत. आता धनंजय मुंडे यांना धारेवरती घेतलं जात आहे.
मी तर म्हण याच्यामध्ये सर्वात जास्त जर असेल हरामखोर हा धनंजय मुंडे हरामखोर आहे.
या धनंजय मुंडेंनी या जातीवाद केला, जातीवाद केला. मागच्या लोकसभेच्या वेळेस पाहिला आपण, त्या ठिकाणी त्यांनी गोळीबार सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. आणि यांनी हा धनंजय मुंडेंनी जर उद्या जर हा याला मंत्रीपद जर मिळालं तर आम्ही तर खोट सांगत नाही, एअरपोर्ट आमच्या बाजूलाच आहे विमानतळ, आम्ही विमानतळाच्या बाहेर याला निघून देणार नाही. या शासनाने याची दखल घ्यावी, कारण धनंजय मुंडे एवढा एवढा हरामखोर होतो, एवढा जातीवाद करणारा माणूस आहे. त्याच्यामुळं आज बिहार बीडचा आज लोक बिहार म्हणायला लागले महाराष्ट्रात, आम्हाला लाज वाटायला लागली. त्याच्या अगोदर जो हा धनंजय मुंडे आहे ना, याला सुद्धा बी पनिशमेंट मिळालं पाहिजे. याला या भारतीय जनता पार्टी कोणता पक्ष असू दो, पक्ष गेले खड्ड्यात, पण याला त्या ठिकाणी त्या धनंजय मुंडेला मंत्रीपद द्यायला नाही पाहिजे, त्या लायकाचं नाही तर हरामखोर त्याला.
धनंजय मुंडे यांना ते अश्लील भाषेत बीडचा बिहार करणारे हेच लोक असं म्हणत त्यांनी राग व्यक्त केला. मात्र आता धनंजय मुंडे यांना पुढे मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणार का नाही याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण या मोर्चामुळे धनंजय मुंडे यांना काही प्रभाव पडेल का? आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.